नमस्कार, Mahamumbai Newsमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. आपली बातमी बसल्या जागी.
Zero five eight nine eight nine two four five five three.
तुमचं नाव काय आहे?
श्रद्धा संजय.
आता आहे का उपस्थित?
नाही.
आता कोणच नाही आहे?
नाही.
मग पॅरेंट्सची सही लागणार?
काकी करेल.
हा, काकी लागणार.
सही करायला लागणार.
नाव सांगा तुमचं.
आज म्हणजे रिलायन्सची आमच्याकडे महिन्यातून एकदा गाडी येते. त्यांनी आम्हाला सांगितलं की असं असं आपण शिबिर भरवूया आणि मग आमच्या त- तरुण साई सेवा मंडळाने खरोखर मनावर घेतलं आणि आमचे अध्यक्ष, सेक्रेटरी यांनी आम्हाला सांगितलं की तुम्ही शिबिर घ्या म्हणून महिलांचं काहीतरी चांगलं होईल. आपण एक आहे की महिलांच्या मनामध्ये इतकी भीती आहे ना की आम्ही आता त्यांना जाऊन सांगतोय की तुम्ही शिबिराला भेट द्या, तुम्ही तुमचं चेकिंग करून घ्या, पण ते नाही. ते काही काही कारणं सांगतात, पण ही कारणं नंतर आपल्याला ज्यावेळेस आप न हो, पण जर समजा आपल्याला पुढे मागे पॉझिटिव्ह आले तर मग आपण काय करणार? मग त्याच्या सुरक्षितेसाठी आपण आता जर चेक चेक केलं आपलं शरीर तर आपल्याला ते चांगलं आहे. आणि म्हणूनच मी म- महिलांना सांगते की खरोखर ती भीती जी आहे ती बा बाजूला ठेवा, कारण ज्यावेळी काही महिलांना शिबिरमध्ये त्यांनी चेक केलं आणि पॉझिटिव्ह आल्यानंतर त्यांनी जी ट्रीटमेंट घेतली आणि त्यातून त्या बऱ्या झालेल्या आहेत. उदाहरणार्थ रश्मी सावर्डेकर, तिकडे त्या ग गौरी खोपकर आणि आज त्या परत उभारी देऊन उभ्या आहेत. तर माझं म्हणणं एवढंच की आपल्याला जर सुरुवातीलाच काही आपण त्या विचाराने जायचं नाही, पण आपल्या सुरक्षितेसाठी आपण तो चेक करून घ्यायला पाहिजे आणि पुढे जायला पाहिजे.
रश्मी सावर्डेकर. ॲक्च्युली माझा एकवीस दोन हजार एकवीसमध्ये ब्रेस्ट कॅन्सरचं माझं निदान झालेलं. तर मला असं वाटतं की ही जे आत्ता जे चालू झालेले आहे टे टेस्टिंग वगैरे, हे आता कंटिन्यू चालूच राहायला पाहिजे, कारण की कॅन्सरचं प्रमाण आता एवढ्या प्रमाणात वाढलेलं आहे. मी बघितलेलं आहे की अठरा अठरा वीस वीस वर्षाच्या मुली पण तिथे येत आहेत. तर आता ह्याचं प्रमाण आणि मेन म्हणजे माणसं घाबरतात की कॅन्सर झाला तर वगैरे काय, पण कॅन्सर हा आता नैसर्गिक म्हणजे रित्या होतो, असे त्याला काही रिझन नाही आहे. त्याच्यामुळे त्याच्यासाठी पण जनजागृती केली पाहिजे की कॅन्सर हा काय मोठा रोग नाही आहे, तो बरा होऊ शकतो. त्याचं निदान करून तुम्ही व्यवस्थित उपचार केलात ना तर तुम्ही नक्की लवकर बरे व्हाल. त्याच्यासाठी पण अजून शिबिर राबवण्याची गरज आहे. तर मी अशी विनंती करते रिलायन्स फाउंडेशनला की जसे हे चेकिंगसाठी करतात तसं माणसांच्या मनातली भीती घाबरवण्यासाठी सुद्धा त्याने अजून काही ना काही शिबिर करावे. बस.
ये हम विमेन में अवेयरनेस ये फैला रहे हैं, स्प्रेड कर रहे हैं कि जिन भी जो भी हमारी महिलाएं हैं उनको स्क्रीनिंग हम कर रहे हैं, यूट्रस का सर्वाइकल स्क्रीनिंग हम लोग कर रहे हैं और जो छोटी बच्चियां हैं आठ से लेकर के सोलह साल तक की, उनका एच पी वी वैक्सीनेशन कर रहे हैं और जो महिलाएं हैं उनका हम सर्वाइकल और ब्रेस्ट स्क्रीनिंग दोनों कर रहे हैं और जो उनका हेल्थ चेकअप है वो।
क्या मैसेज देना चाहेंगे महिलाओं को?
उससे हम ये मैसेज देना चाहेंगे जो जैसे कि वुमेन में आ, वो अपनी हेल्थ को लेकर के कभी कभार इतना केयर नहीं कर पाते क्योंकि उनके रोज़ के काम की वजह से, तो इस वजह से ये स्क्रीनिंग करके जो वो चीज़ें इग्नोर कर हो रही हैं उसको हम कंसिडर करते हैं, because cervical cervical cancer in India में और वर्ल्ड वाइड भी टॉप मोस्ट है और ब्रेस्ट कैंसर भी। तो इस वजह से हम जो भी चीज़ें हैं हम स्क्रीनिंग करके हमें पता लगेगा कि किसका, अगर किसी को कैंसर इनिशियल स्टेज पे है तो हम उनका ट्रीटमेंट जल्द से जल्द स्टार्ट कर सकते हैं।
Thank you.
नमस्कार, माझं नाव सौ सुप्रिया मुकुंद वायंगणकर. आमच्या बी डी डी चाळीमध्ये कॅन्सरची ही जी टेस्ट करण्यासाठी जो काही हा शिबिर भरला आहे ना, त्याच्यासाठी त्याची अत्यंत आवश्यक गरज आहे. कारण आजच्या स्थितीमध्ये ना बऱ्याच अशा बायका आहेत ज्या या टेस्टला खूप घाबरतात आणि अचानक ही स्टे टेस्ट रिलायन्सतर्फे आम्हाला फ्रीमध्ये मिळाली आहे, त्यामुळे त्याचा चांगलाच लाभ आम्ही घेतोय आणि आम्ही महिलांनाही देतोय. तर असं बरं वाटतंय की ब- बऱ्याच महिलांचा चांगला प्रतिसाद मिळतोय आम्हाला. शिवाय मुलींचं वॅक्सिनेशन पण आहे आणि मुली पण त्या तेवढ्या अ, संख्येने उपस्थित आहेत इकडे. हळूहळू अजूनही गर्दी वाढेल अशी अपेक्षा आहे.
अं, काय आव्हान कराल महिलांना?
मी एवढंच सांगेन की स्वतःची काळजी आत्ता तरी घ्या, कारण हा भर भरपूर लेट झालेला आहे आतापर्यंत तरी. कोणी आपल्या स्वतःकडे लक्षच देत नाहीये, कोणाला काय त्रास होतोय काय हे ह्याच्याकडे नाही, स- नुसता संसार आणि संसार. पण ह्यातनं जर काही एखादी पॉझिटिव्ह आली तर तो त्रास त्यांनाच होणार आहे. त्यामुळे माझं एवढं लक- म्हणणं आहे की तुम्ही लक्ष द्या आणि आपली टेस्ट वेळोवेळी करत जा. आणि ही टेस्ट दर सहा महिन्यांनी असते, सो तुम्हाला काही वेळेची वेळ पाबंदी नसणारच.
ठीक आहे.